आज आम आदमी पार्टी वरणगाव शहरतर्फे आमचे शहराध्यक्ष सलमान लियाकत खान यांच्या नेतृत्वामध्ये येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या इलेक्शन बाबतीत काही युवा वर्गांनी, वरणगाव शहरातील काही युवा वर्गांनी आम आदमी पार्टीमध्ये प्रवेश करत आहे. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या इलेक्शनमध्ये त्यांना कुठंतरी असं जाणीव होत आहे की बा आपण प्रत्येक पक्षांना वरणगाव शहरामध्ये संधी दिलेली होती, परंतु त्या पक्षांनी आपल्याला कुठंतरी कैराची टोपरी दिली, परंतु त्यांनी आपल्या वरणगाव शहराचा कुठंतरी विकास काम विकासाच्या बाबतीमध्ये पिछेहाट केली आणि आम आदमी पार्टी दिल्ली, पंजाब या दोन्ही राज्यांमध्ये कुठंतरी सुजलाम सुफलाम या पद्धतीने करत आहे. त्या बाबतीत ही वरणगाव नगर परिषदेमध्ये कुठंतरी बा वरणगावकरांना आम आदमी पार्टीमार्फत आपण कुठंतरी बा लोकांना सुखसुविधा, आरोग्य, पाणी आणि अ, इतरत्र बाबतीमध्ये कुठंतरी बा आपण आम आदमी पार्टीमार्फत आपण सुविधा देण्याचं काम करावं, या बाबतीत सर्व युवा वर्गांनी आम आदमी पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. धन्यवाद.
वंदे मातरम. मी मोहन सोनवणे, आम आदमी पार्टी तालुका अध्यक्ष. आज मित्रांनो, सांगायचं झाल्यास वरणगाव शहरामध्ये वरणगाव शहराचे शहराध्यक्ष सलमान लियाकत खान यांच्या अध्यक्षते अंतर्गत आज वरणगाव शहरातील काही युवा कार्यकर्ते की जे त्यांचे नाव इम्रान खान, फैजुल शेख, तसेच अकबर खान, सोनू युसुफ शेख, त्यासोबत मुसग्गीर मंसुरी, अ, इफ्तखार शेख अशा प्रकारे बऱ्याचशा कार्यकर्त्यांनी आज आम आदमी पार्टीमध्ये या ठिकाणी जिल्हा उपाध्यक्ष विजयभाऊ सुरवाळे तसेच वरणगाव शहर अध्यक्ष इल- सलमान खान यांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी आज व- पक्षप्रवेश केलेला असून आज खऱ्या अर्थाने कुठेतरी वरणगाव शहरातील युवा वर्गाला कुठेतरी असं वाटत वाटत आहे की आज इतर पक्षांच्या तुलनेमध्ये आम आदमी पार्टी हा पक्ष त्यांना कुठेतरी साजेसा वाटतोय आणि जेणेकरून त्यांना त्यांची इच्छाशक्ती अशी दिसते आहे की आज वरणगाव शहराची जी दिशा आहे, दशा आहे, हा हा पक्ष बदलवू शकतो. विकासाचा पक्ष आहे आणि या पक्षाच्या माध्यमातून वरणगाव शहराचा विकास होऊ शकतो. म्हणूनच युवा वर्गाने ज्या प्रकारे या ठिकाणी आज एवढ्या कार्यकर्त्यांनी पक्षप्रवेश अ, केलेला आहे, त्याच प्रकारे आम्ही सर्वांच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने वरणगाव शहरातील युवा वर्गाला तसेच जनमानसांना आम्ही एक आवाहन करू इच्छितो की त्यांनी एक साफसुथरा पक्ष आणि विकास करण्यासाठी या पक्षामध्ये समाविष्ट व्हावं, हीच विनंती. वंदे मातरम.